नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण चिकन प्रेमींना आवडणारी कलेजी चमचमीत व झणझणीत अशी अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवूया. आज आपण कलेजी मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी पहा इथे मी बॉयलर कोंबडीचे असे 4 कलेजी घेतलेले आहेत. तर त्याच्यासाठी पहा साहित्य, इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 1 चमचा, एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि सुके मसाले पाहूया. इथे पहा अर्ध तमालपत्र घेतलेलं आहे, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्री फूल, एक वेलची आणि 4 लवंगा आणि एक चिकन मसाला छोटं पॅकेट घेतलेला आहे, थोडीशी जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा असं लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट आपल्या आवडीवर घ्यायचं. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कढई तापलेली आहे, तर याच्यात आता आपण 1.5 पळी असं तेल घालूया. तेल आपल्या आवडीवर घालायचं. तर कढई तापलेली आहे, तर त्याच्यात आता आपल्याला कांदा घालायचा आणि कांदा थोडासा असा मऊ पडायला लागला की त्याच्यात आपल्याला आलं लसूण पेस्ट आणि खडे मसाले घालायचे. आणि आता हे आलं लसूण पेस्ट आणि खडे मसाले मस्त असे कांद्यात फ्राय करून घेऊया. आता कांदा आणि खडे मसाले सगळे फ्राय झालेले आहेत, तर आता हे सगळे पाहिलेले मसाले आपण घालूया. आणि हेही थोडेसे फ्राय करायचे, जास्त फ्राय नाही करून घ्यायचे. आणि हेही मसाले चांगले फ्राय झालेले आहेत, तर याच्यात आपल्याला आता कलेजी घालायची. आणि कलेजी मस्त परतलेली आहे, तर याच्यात आपल्याला आता चवीपुरतं मीठ घालायचं. आपल्या भाजीच्या मापावर मीठ घालायचं आणि असं आता मीठही थोडंसं फ्राय करायचं. आणि याच्यात आपल्याला कोथिंबीर घालायची. आणि आता कलेजी शिजण्यापुरतं आपल्याला थोडंसं पाणी घालायचं. आणि मोठ्या गॅसवर असं कलेजीला अशी उकळी येऊन द्यायची. हे पहा, मी इतपत असं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी जास्त कलेजी असेल तेवढं कलेजीला काही शिजायला पाणी जास्त लागत नाही. आणि करायलाही जास्त असं वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटात असं रेसिपी तयार होते आणि चवीलाही एक नंबर लागते. तर आता आपण याला मंद गॅसवर 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊया. हे पहा, 3 ते 4 मिनिट आपली एक कलेजी अशी मस्त शिजलेली आहे. हे पहा, पूर्ण मसाल्याला तेलही असं मस्त सुटलेलं आहे आणि कलेजी आपली शिजली का कशी चेक करायची आणि रंगही पहा किती छान आला आहे. हे पहा, अगदी मस्त असा. आणि आपला कलेजी मसाला आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.